त्याचा अंतिम निर्णय झालेला नाही. आता त्या वृद्ध महिलेकडे बघा, ती टाळं फोडते अक्षरशः, इथं येऊन झोपली ती. तो मुलगा बघा, त्याची 11 लाखाची फसवणूक झाली, त्याचा चेक बाउन्स झाला. याला कोण जबाबदार? या जबाबदार लोकांना शोधून काढलं पाहिजे, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.
मॅडम, आम्ही एक वर्ष झालं आम्ही फिरतोय पैशासाठी. आम्हाला पैसे देत नाही. माझी आई माझ्यासोबत फिरते मुंबई सेंट्रलला, खारघरला. पण आम्हाला काही बोलतात, तुम्हाला जे करायचं करा ते करा, तुम्ही पोलीस कंप्लेंट करा, आम्ही पोलीसवाल्याला 50,000 रुपये देऊ, तुम्हाला पैसे देणार नाही, तुम्हाला जे करायचं ते करा.
स्टेशनला कंप्लेंट गेली.
आम्ही एक वर्षापासून फिरतोय पैशासाठी, आमचे पैसे परत करा, पैसे परत करा म्हणून.
एक मिनिट.
स्टेशन.
मला शाखा व्यवस्थापक पद देणार होते आणि 60 ते 70 हजार पगार देणार होते म्हणून पैसे घेतले माझे. बोले एका हातात तुम्ही पैसे द्या, एका हातात तुम्हाला जॉब देतो. पण खोटं बोलून आम्हाला कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने कामाला घेतला आणि फक्त 20,000 पगार घेतली आणि मी 11 लाख पूर्ण लोन काढले, पूर्ण डिटेल माझी लोन काढलेली सर्व.
माईक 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 माईक.
महत्वाचा प्रश्न.
बोला बोला काय ते.
आता बोला.
ठेवा तसा खाली ठेवा, चालेल.
ठेवा.
मला माझ्याकडून 11 लाख घेतलेले शाखा व्यवस्थापक पद म्हणून देणार होते मला. आणि मी कर्ज काढला की बाबा मला 60 ते 70 हजार पगार भेटणार म्हणून मी परिमल फायनान्समधून 1,02,000, SBI बँकेतून 3,77,000 वैयक्तिक लोन आहे, सोने तारण कर्ज घेतला 2,07,000चा, LIC बंद केली 85,000 रुपयाची, BCमधून पैसे घेतले 2 लाख, OTच्या बाबतीतून 1.5 लाख घेतले उसने, आणि क्रेडिट कार्डवरती मी 1,17,000 रुपये लोन उचलला. असे मी पैसे जमा केले साहेब जॉबसाठी. मला 3 मुलं आहेत, माझी आई वडील, माझी फॅमिली मोठी आहे. मला 17,000 पगार होते साहेब. मी मुकुंदमध्ये कॉन्ट्रॅक्टमध्ये कामाला होतो. माझा एक मित्राला असं काम आहे म्हणून मी दत्ता खेडकर सदावर्ते साहेबांच्या ऑफिसमध्ये गेलो. तिथे मी त्यांना ऑनलाईन 5 लाख सर पाठवले, ऑनलाईन 5 लाख पाठवले आणि 6 लाख कॅश दिली साहेब दत्तात्रय खेडकरांना. त्यांचे एक सुनील मालुसरे यांचे मित्र आहे दत्तात्रय खेडकर आणि आजीनाथ खेडकर, हे लोक भाऊ आहे. आजीनाथ खेडकर हे बिल्डर आहेत, दत्तात्रय खेडकर हे बँकेतील संचालक आहेत, ST cooperative bank Mumbai सेंट्रलला संचालक आहे दत्तात्रय खेडकर, त्यांचे भाऊ आजीनाथ खेडकर. आणि हे त्यांची 2 माणसं विजय वाघ आणि सुनील मालुसरे. सुनील मालुसरे हे अँटी करप्शनमधले ऑफिसर आहेत. सुनील मालुसरे अँटी करप्शनमधले ऑफिसर आहे. त्यांच्या अकाउंटमध्ये मी 2.5 लाख आणि विजय वाघ यांच्या अकाउंटमध्ये 2.5 लाख रुपये पाठवलेले आणि 6 लाख साहेब दत्तात्रय खेडकरांना मी सदावर्ते साहेबांच्या ऑफिसमध्ये 6 लाख कॅश दिलेले त्यांना. सोबत आमची फोटो पण आहे, विटनेस आहे. तरी साहेब मला पगार हातात येतो 20,000. मी बोल साहेब तुम्ही मला 60 ते 70 हजार पगार बोलले, मी लोन काढ त्या भरोश्याने त्याच्यावरती मी लोन काढला. मी विचार केला की 60-70 हजार पगार भेटणार, 40,000 रुपये लोनमधून कपात झाले तरी मला 30,000 रुपये उरतात आणि मला आता पगार 17,000 आहे, तरी मला फायदाच आहे साहेब. म्हणून मी लोन काढून पैसे दिले त्यांना. आणि आता मी त्यांना बोललो की साहेब मला 20,000 पगार येतो, मला हप्ते भरता येत नाही, तर मला कृपया माझे पैसे परत करा किंवा मला तुम्ही सांगितल्याप्रमाणे 60 ते 70 हजार पगार द्या. पण त्या बोलले तुला जे करायचं ते कर, तुला करणार नाही. नंतर मला ते टॉर्चर करायला लागले, मला शिवीगाळ करायला लागले, मला धमकी द्यायला लागले, तुला गोळी मारून टाकेल, तुझी मर्डर करून टाकेल. साहेब मी घरी आलो की मला कामावरती पुन्हा बोलवायचे.
गेले. मला वाटतं तुला गोळी घालेल.
हां,
मी किती त्याच्या बरोबर गेली गोळीवाला.
माझी आई पण साहेब मुंबई सेंट्रल ऑफिसला गेलेली, आलेली माझ्यासोबत. सदावर्ते साहेबांच्या ऑफिसमध्ये आम्ही गेलेलो.
हो हो,
सदावर्ते साहेबांनी त्या दत्ता खेडकरांना फोन लावला, त्यांना सांगितलं त्याचे पैसे देऊन टाक. सदावर्ते साहेब पण त्यांना बोलले, त्यांना शिव्या घातल्या, पण त्यांनी काय माझे पैसे परत केले नाही. त्यांनी पण त्यांना अर्धा तास बोलले की त्यांचे पैसे देऊन टाक, उरलेले 5 लाख देऊन टाक, पण त्यांनी काही पैसे माझे परत केले नाही साहेब.
साहेब, त्यांना तर छोटी रक्कम आहे, पण आमच्यासाठी आमचं आयुष्य जाईल कर्ज फेडता फेडता.
साहेब आणि आम्हाला बोलले की आम्हाला धमकी दिली त्यांनी, आम्ही म्हणून पुढे आलो नाही. साहेब मी राबोडी पोलीस स्टेशनमध्ये गेलो गुन्हा नोंदवण्यासाठी 30 तारखेला डिसेंबरला, पण त्यांनी काही गुन्हा नोंदवला नाही माझा. मग मी साहेब शिंदे साहेबांकडे गेलो. शिंदे साहेबांनी मला राजेश सोनावणे साहेब होते त्यांच्याकडे पाठवलं मला. राजेश सोनावणेंनी DCPना फोन केला, DCPना फोन केला, पण DCPने पण बोलवलं मला. DCP होते अमरसिंग जाधव म्हणून DCP, तिथे पण मी साहेब तक्रार अर्ज दिला. त्यांनी मला पाठवला यांच्याकडे DCP Burse साहेबांकडे पाठवला, DCP Subhash Burse anti करप्शनमध्ये. त्यांनी बुरसे साहेबांनी राबोडी पोलीस स्टेशनमध्ये फोन लावला सिनियर PI Hemant पाटीलांना. हेमंत पाटलांना बोलले की यांचा काय गुन्हा दाखल करून घे. पण साहेब मी पुन्हा राबोडी पोलीस स्टेशनला गेलो, पण त्यांनी काही गुन्हा दाखल केला नाही. आणि तिथले जे PS तिथले PS आहेत लहू राठोड साहेब, ते मला धमकी देतात, तुला काय एवढी घाई लागली, असं काय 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 लागली, आम्ही त्यांना बोलू, मग आम्ही गुन्हा नोंदवू, तुला काय एवढी घाई लागली, त्यांना येऊ दे पहिला, तुझ्या आईला इथे आणायचं नाही, हे नाही आणायचा.
तुझ्या आईला आणायचं नाही.
बघा या वृद्ध आईची बघा व्यथा कशी ती डोकं तोडून बसलेली आहे.
साहेब हे का
खरं तर हे अमानुष आहे, निर्दयी आहे खरं तर हे अशी लोकांची फसवणूक. आणि मी तुम्हाला सांगतो, याच्या सूत्रधाराला सोडणार नाही मी नाही. मुळात प्रशासन कुचकामी आहे. ST महामंडळाचं जे प्रशासन आहे त्यांनी यांच्यावर कारवाई करायला पाहिजे होती. मग कशाला अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पद घेऊन ठेवलेत त्यांनी, ती सोडून द्यावीत ना. ते बैठकीला जाणार नाहीत, ते बोलणार नाहीत, ही काय भूमिका बरोबर नाही आहे.
साहेब त्यांचे व्हिडिओ पण माझ्याकडे आहे. बोलतात की आम्ही 20-20 लाख घेतले, तुझ्याकडून कमी घेतले 11 लाख बोलतात. असा व्हिडिओ पण आहे माझ्याकडे साहेब. त्याच्यामध्ये साहेब संचालक आहेत दत्तात्रय खेडकर, संचालक आहेत घाडगे साहेब. ते बोलतात तुमच्याकडून 10-11 लाख घेतले, बाकीच्या लोकांकडून 20-20 लाख रुपये घेतले आम्ही. साहेब भरपूर लोकांना फसवलं या लोकांनी,
फक्त मुंबईतल्याच नागरिकांची फसवणूक झाली की संपूर्ण राज्यभरात?
पूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्र.
सगळ्या राज्यभराची फसवणूक झाली. 117 उमेदवारांकडनं पैसे घेतले,
एकूण 100.
117.
साहेब, तुम्हाला हे व्हिडिओ पण देतो मी तुम्हाला, हे दाखवतो सर.
ठीक आहे, बस.
ही भरती झाली होती, ती प्रक्रिया कशी राबवली होती आणि कधी राबवली होती?
मला वाटतं हे 1.5-2 वर्ष व्हायला आली ही प्रक्रिया त्यांनी राबवली, पण ती बेकायदेशीर आहे ना, भरती करताच येत नाही. अशी भरती कशी करावी याला सहकार आयुक्ताचं एक नियमावली आहे, त्या पद्धतीने ती त्या संस्थांमार्फत करायची, प्रमाणित संस्थांमार्फत.
हं.
पण इथं तसं केलेलंच नाही. मुळात भरती करण्याबद्दल काय म्हणणं नाही आहे, भरती रितसर झाली पाहिजे होती. त्यांनी काय केलं की कायम कामावरती कंत्राटी कर्मचारी नेमले, हा त्याच्यातला मेन पॉईंट आहे.
अशी काही ॲड काढली होती? नाही.
नाही, काहीच नाही, हे पाण्याच्या दुकानासारखं काम आहे. तो आला,
पण मग तुम्हाला कळालं कसं की भरती आहे म्हणून?
मॅडम, माझा मित्र आलेला, तो बोलला की ST बँकेत भरती आहे, शिपाई, दप्तरी, क्लार्क आणि बँक मॅनेजर. आणि शिपाईला 30-35 हजार पगार आहे, क्लर्कला 40-45 हजार पगार आहे, मॅनेजरला 60 ते 70 हजार पगार आहे. शिपाईसाठी 5 ते 6 लाख भरायचे, क्लर्कसाठी 8 लाख आणि मॅनेजरसाठी 10 लाख भरायचे, अशा मला माहिती पडली. मग मी तिथे गेलो तर त्यांचे भाऊ भेटले मला.
हं.
सुनील मालुसरे एक अँटी करप्शनमधले ऑफिसर भेटले, विजय वाघ एक होते, विजय वाघ म्हणून, आणि तिसरे होते आदिनाथ खेडकर, जे संचालक दत्तात्रय खेडकरचे भाऊ होते.
सुनील मालुसरे. हां, हां.
त्यांनी मला पेपर दाखवले, बघ आमची भरती निघणार आहे.
हां.
त्यांनी इंटरनल पेपर दाखवले बँकेचे की अशी भरती निघणार आहे आणि माझा भाऊ संचालक आहेत.
हं, हं, हं.
आणि त्यांनी त्याप्रमाणे मला आता एवढे मोठी माणसं बोलतात, दत्ता बिल्डर आहे तो, आदिनाथ खेडकर हा बिल्डर आहे, दत्तात्रय खेडकर बँकेचे संचालक आहेत. आणि सदावर्ते साहेब तर तुम्हाला माहिती आहे, मोठे माणसं, मोठे आहेत. अशा व्यक्तीवर विश्वास नाही ठेवणार मग आपण, पण आम्ही विश्वास ठेवला मॅडम, कारण आमचा मी काय विचार केला, माझ्या मुलांना शिक्षण चांगलं होईल. आता आम्ही आमचे 10 बाय 10चा रूम आहे, आमची परिस्थिती खराब आहे, पण मी काय विचार केला की माझं आयुष्य कसा गेला तसं माझ्या मुलांचं आयुष्य तसं नाही गेला पाहिजे. तर माझे 3 मुलं आहेत, एक मुलगी आहे, 2 मुलं आहेत आणि आई वडील आहेत. आमची फॅमिली मोठी आहे आणि 70,000 पगारमध्ये माझं घर असं चालतो की मला 12,000 तर 12-15 हजार फक्त फी भरायला लागते मुलांची आणि मग कर्ज काढून घर चालतो. मी विचार केला की 60-70 हजार पगार भेटली तरी आता मला 70,000 पगार आहे, मी लोन काढला तरी 30-40 हजार हप्ता पडणार आहे आणि बाकीचे पैसे उरतात मला. ते म्हणून मग 30,000 म्हणजे जास्त उरतात. माझी पगार 17,000 आहे तरी 30,000 उरतात मला. मी 5 वर्षात लोन क्लिअर करेल आणि मग आयुष्यामध्ये सुखद जाईल की माझी मुलं चांगली शिक्षण होतील. आई वडिलांना जेवायला पैसे म्हणजे आमची स्वतः जेवू शकत नाही, आई वडिलांना काय जेवायला घालणार, अशी आमची परिस्थिती आहे. माझे वडील तर मी आणले नाही, माझे वडील पण अशीच परिस्थिती म्हणजे स्थिती माझ्या वडिलांची पण अशी स्थिती आहे. त्या हेतून मी
आपने ये नहीं सोचा कि मुझे जॉब चाहिए तो मैं इतना बड़ा रकम क्यों भरूं?
इतना पगार इतना बड़ा दिखाया था कि मेरा, मैं लोन लिया था मैडम, क्योंकि मेरे को मैं जो
आपका था ही नहीं, आपके पास इनकम ही नहीं था, फिर भी आपने लोन लिया और पैसा भरा। तो उतना लोन लेके आप कुछ अच्छा बिजनेस स्टार्ट कर सकते थे, ये सब आपने।
इतना मैडम बिजनेस चलता नहीं है ना सर. तो हम लोग अभी हम भाजी, हम अभी हमने सब क्या किया, अभी काम जॉब छोड़ के तो हम भाजी बेच रहे हैं हम लोग, अभी भाजी बेच रहे हैं हम लोग. हमारे घर पे आप थाने पे आप आओगे तो हमारी दुकान, हम भाजी भी डाला, भाजी की दुकान डाला, अभी भाजी बेच रहे हैं अभी हम.
हम लोग सब जब सामने इतना बड़ा बड़ा लोग बोल रहा है तो हम लोग जो टीवी पे आते हैं, सदावर्ते साहब टीवी पे आते हैं.
इसमें क्या है मैडम, अभी जो कर्मचारी टेम्पररी लगा है 117 और दूसरा 300 है, वो उनके अलावा 200 परमानेंट वर्कर है, तो उनको भी ये बोनस और इसका अमाउंट दिया था इंसेंटिव का, तो जिसने दिया नहीं वो वापस दिया नहीं, ये लोगों को, चीटर लोगों को उसका ट्रांसफर किया, कम से कम 25 लोगों का भी ट्रांसफर किया बैंक में, इधर उधर वहाँ जा नहीं सकते. अभी कोई बीमार है, उनका जिनका घर है एक गांव में तो दूसरे गांव में जाना पड़ रहा है अभी, और किसी का भी नहीं सुनता है वो, कोर्ट का आदेश सुनता नहीं है, इंडस्ट्रियल कोर्ट का आदेश है गैर कानूनी चल रहा है करके, वो भी नहीं सुन रहा है, कोऑपरेटिव कमिश्नर का सुन नहीं रहा है. इसीलिए मैं बोलता है कि अभी ये बहुत हो गया, अभी इसके ऊपर प्रशासक आना चाहिए, एडमिनिस्ट्रेटर आना चाहिए, नहीं तो बैंक बचेगा नहीं. और रिजर्व बैंक और कोऑपरेटिव कमिश्नर को मेरे को बोलने का है, कितने टाइम ऐसा इंक्वायरी करके बैठेंगे, कुछ तो करो, कुछ तो करो, अब बहुत हो गया, ऐसे लोग मर जाएंगे घूम घूम के, इनको कौन न्याय देगा, इसका पैसा कौन देगा?
मी त्यांना बोलले,
अभी ये बीमार बीमार माँ इधर आके बैठी है.
मेरी मम्मी
बँकेत जीव घेऊन देईल मी तुम्हाला, म्हणतो ये आणि दे.
तिथला GM आहे, उधर GM आहे, तिथले GM आहेत ना, ते बोलतात आडो साहेब आहेत. माझी आई बोलली हम काय मरायचं का, आम्ही आमचे आमचे आम्हाला हप्ते भरायला लागतात, आम्हाला खायला पैसे नाही, आमचे पैसे परत करून टाका आमचे. तर ते बोलतात तुम जान दे दो, जीव तुम खुदकुशी कर लो, बिंदास कर लो.
यामध्ये कोण कोण दोषी आहे असं तुम्हाला म्हणायचंय? पूर्ण संचालक मंडळ?
साहेब, पूर्ण संचालक मंडळ.
नाही, याच्यातले काही संचालक नाही आहेत नक्की, जे त्या सदावर्त्यांच्या पॅनलमध्ये आहेत तेच फक्त याला दोषी आहेत.
पॅनल.
त्या लोकांनीच याच्यात सगळ्यात आर्थिक सहभाग दिसतोय, कारण या कागदपत्रावरनं जे त्यांच्या सोबत नाही त्यांचा सहभाग दिसत नाहीये, हे क्लिअर आहे. सगळे कागदपत्र आहेत. सदा त्यांना जर वाटलं ना आम्ही खोटे आरोप करतोय तर त्यांनी माझ्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करावा.
मग तुमचा असा आरोप आहे का?
सगळे ट्रान्झॅक्शन आहेत बँकेत झालेले, पैसे कसे दिले, हा चेक आहे या मुलाने दिलेला, चेक बाउन्स झालेला आहे,
हो बा, आदिनाथ खेडकर चेक दिलेला मला त्यांनी, बाउन्स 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 झालाय.
याचं पण ऑनलाईन पेमेंट केले त्यांनी.
आणि ते त्यांचे जे माणसं आहेत सुनील मालुसरे, विजय वाघ यांना मी ऑनलाईन पैसे पाठवलेले आहे गुगल पे, फोनपेने.
ते चेक बाउन्स केल्यानंतर तुम्ही गुन्हा दाखल नाही केला.
घेतच नाही.
चेक बाउन्स केलं मी. आता मी 2 दिवस आता ते पहिला मी पोलीस स्टेशन राबोडीमध्ये गेलो, त्यांनी काही गुन्हा दाखल केलाच नाही माझा. मग मग नाले मला मी परवा मी एका वकिला थ्रू त्यांना पाठवली, नोटीस पाठवली. आणि.